नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी बनवणार आहे शेवगा भात. तर त्यासाठी shevgyachya shenga cut करून घेतल्या त्या आणि शेवगा आपल्याला भातासोबतच शिजवून घ्यायचा आहे. तर मी साल ह्याची काढलेली नाही, फक्त चिरून घेतलेला आहे. तर त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतले, जिरा तांदूळ चांतार आहे, कांदा 2 कांदा चिरून घेतले, तर एक सिमला मिरची आहे, एक गाजर चिरलेला आहे, 2 टमाटे चिरली ती, हिरवी मिरची आहे, थोडासा लसूण, कोथिंबीर. तर आपण आता ह्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी मी तेल ओतून घेतलेलं आहे. तेल छान असं तापलेलं आहे. मी जिरे मोहरी टाकून घेते फोडणीला. हे लसूण आणि मिरची पण टाकून घेणार आहे. त्याच्यासोबतच कांदा टाकणार आहे तळण्यासाठी. कांद्यासोबत एक कढीपत्त्याचं पान आहे टाकून घेतलं. तर आपल्याला अगोदर कांदा लाल होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला लाल झालेला आहे. तर टमाटर, गाजर आणि मिरची आपण ह्यात टाकून घेऊया. ही शेवगा पण मी धुवून घेतलेला आहे, शेवगा पण ह्यात टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आहे. तर सगळे मिनिटभर छान असं परतून घ्यायचं, आपल्याला हलवायचं. तर ह्यात एक चमचा मी गरम मसाला टाकून घेतला, छोटा एक चमचा धने पावडर आहे, एक चमचा हळद आहे. छान असं मिक्स करून घेते मी. तर एक वाटी तांदूळ आहे, हे तांदूळ आपल्याला धुवून टाकायचं आहे. अगोदर पाणी ओतून घेते वरून. तर एक वाटी तांदळाला मी 4 वाट्या पाणी ओतून घेणार आहे. तर हे 4 वाट्या पाणी मी ओतून घेतलेलं आहे. पाण्याला आपल्याला उकळी येऊ द्यायचे आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि तांदूळ पण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सगळं तांदूळ मी ह्यात टाकून घेणार आहे. तर तांदूळ टाकून छान असं मिक्स करून घेतले. तर 2 शिट्ट्या घेणार आहे मी ह्याच्या. तुमच्या कुकरला पटापटा शिट्ट्या होत नसेल तर 3 शिट्ट्या घ्या तुम्ही.
बघा आपला शेवगा भात किती छान झालेला आहे. जर तुम्हाला एवढा मऊ भात खायचा नसेल, एकदम मोकळा खायचा असेल तर एक वाटी पाणी तुम्ही कमी प्रमाण वापरा. मी जिथं 4 वाट्या वापरल्या त्या तिथं तुम्ही 3 वाट्या पाणी वापरा. तर अशा प्रकारे मी आज शेवगा भात बनवलाय. तुम्ही पण बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.